पाचोरा पोलिसांचा अजब प्रताप. अवैध धंद्याविरोधात बातमी प्रसिद्ध केल्याचा राग धरून पत्रकारांवर खंडणीचा खोटा गुन्हा. अशोक पवार व गुन्हेगारांच्या संगनमताचा पर्दाफाश करणार. पत्रकारांवरील खोटे गुन्हे मागे घ्या, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडणार, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांची प्रतिक्रिया. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
खरं तर या घटनेचा मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. चुकीच्या पद्धतीने पत्रकारांवर खंडणीचे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर अशा अधिकाऱ्याची आम्ही गय करणार नाही. कारण मात्र कोणत्याही प्रकारची यांशी न दाखल करता तातडीने का गुन्हा दाखल केला, तो तातडीने मागे घ्यावा. आमच्या पत्रकारांची त्यांनी माफी मागावी, अन्यथा या अधिकाऱ्याला जसा जळगाव जिल्ह्यातील सुपेकर अधिकाऱ्याचा पत्रकारांनी भांडाफोड केला तसा या अशोक पवारचा भांडाफोड करायला आम्हाला वेळ लागला. छत्तीस अशोक पवार यांना मागे पुढे करायला आम्ही देखील घाबरणार नाही. हा त्यांनी दाखल केला तो काय लायकीचा आहे, त्याची लायकी तरी आहे का? तो अवैध धंदे करणार आहे, जुगार मटका धंदा चालवणार आहे, त्याची बाजू घेऊन खोटे गुन्हे दाखल करता का? आज महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये माझ्या राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारे आमच्या पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरराय साकडा यासह चार पत्रकारांवर तेथील पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी गेल्या चार दिवसापूर्वी पत्रकारांवर खंडणीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. खरं तर पत्रकारांचे आवाज दाबण्याचा हा एक तर रस्त्यावर उतरून मग वेळ प्रसंगी दोन हात करण्याची आमची ताकद आहे. हा शेवटचा इशारा देतो. त्यामुळे चुकीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सूचना आणि विनंती करतो, असे चुकीचं काम करू नका. कारण पोलीस आणि पत्रकार आणि वकील हे तीन घटकाला या समाजामध्ये मान आहे. कारण पोलीस, पत्रकार, वकील यांना सन्मान मिळाला जातो आणि आपणच आपल्यामध्ये कशाला हे करतात. पोलीस, पत्रकार, वकील एकत्र राहिले तर या समाजाला देखील आनंद वाटतो. त्यामुळे माझी या पोलीस यंत्रणेला विनंती राहील, खोटे गुन्हे मागे घ्या आणि माझ्या पत्रकारांची त्या पोलीस अधिकाऱ्यांनी माफी मागावी, अन्यथा त्या निगरट अधिकाऱ्याची गडचिरोलीला का बदली करू नये अशी आमची राज्य पत्रकार संघाची मागणी राहील. यापुढील काळात देखील चुकीचे काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही असं आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने त्यांना सणसणीत इशारा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.